शहरवासियांना पिण्याचं स्वच्छ पाणी देऊ शकला नाही, त्याला काय उत्तर द्याल हो तुम्ही?
त्या योजनेचा कालावधी हा 15 महिने होता.
तुमच्यामुळे ती योजना खरं तर म्हणजे यशस्वी होऊ शकली नाही, त्याला काय उत्तर द्याल तुम्ही?
मी तत्कालीन नगराध्यक्ष, तत्कालीन मुख्याधिकारी यांनी संगनमत करून आज ही जी काही योजनेचा बट्ट्या बोळ लावला आहे,
ही योजना सपशेल अपयशी ठरवण्यासाठी कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
हेच या योजनेला जबाबदार आहेत. त्यांनी यश कन्सल्टन्सीशी हातमिळवणी केली. यांच्याकडे एकही मुद्दा माझ्या अगेन्स्टचा नाही. ह्या प्रेमळ जनता कशात अडकलेली होती माहिती? ह्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात देखील त्यांनी अडचण आली. ही शोकांतिकाने मला आपल्या समोर अंडरग्राऊंड ड्रेनेजवर फेल नाहीच. ह्या गंगापूर शहरामध्ये याच्यापूर्वी एकही रस्ता नव्हता. एका एका रस्त्याचे 3-3 वेळेस बिल काढले त्या लोकांनी. 15 वर्षात एक काम सांगू शकता? एक काम त्यांनी सांगून द्यायला पाहिजे. मी खरोखर सांगतो, मी त्याला शतशः आभार व्यक्त करेल त्यांचं. एक.